पोलीस प्रशासन हे देखील आपल्या सोबत आहे. त्यांचा बहुमान, त्यांची असणारी मदत ही देखील अतिशय मौल्यवान आहे. स्वतः मुरुडकर साहेब या ठिकाणी आज हजर आहेत. आपल्या मुलांना व्यवस्थित कशा पद्धतीने दिंडी पार पाडण्यात येईल यासाठी मदत करतायत. खरोखरच त्यांचे आभार मानणे अतिशय गरजेचं आहे. देवरुख छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरुवात झालेली दिंडी आता दत्त मंदिरामध्ये येऊन पोहोचलेली आहे. भक्तिमय वातावरणात
तुला काय सोडू नको.
येऊन ठेपलेली ही दिंडी, सर्व विद्यार्थी तयार आहेत. लगेचच या ठिकाणी टाळ नृत्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. PS बने इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण लांबूनच या संपूर्ण गीताचा, या नृत्याचा आनंद घ्यायचा आहे. एक 2 मिनिटं, एक समोरून ST आले, सगळ्यांनी सूचना आहे, जरा ST आतमध्ये जाऊ दे. चला, लगेचच सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या आलेली आहे, कृपया जागा करून द्या, कुणीही अडथळा करून देऊ नये.
जरा विद्यार्थ्यांनी साईडला व्हायचं आहे.
पटकन थोडंसं बाजूला व्हा. बोला पंढरीनाथ महाराज की. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया PS बने इंटरनॅशनल स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत ओझरे खुर्द गुरववाडी. तर आज आपण ओझरे खुर्द गुरववाडी हे गाव बघणार आहोत, म्हणजे वाडी बघणार आहोत. ओझरे खुर्द हे गाव आहे आणि गुरववाडी ही वाडी आहे. तर आज आपण गुरववाडी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा आहे टिकळेश्वरचा डोंगर. जर आपल्याला कधी जायला मिळालं तर आपण जाऊ तिकडे टिकळेश्वरला. आणि इथून या ताईच्या गावातून हा टिकळेश्वरचा डोंगर दिसतो. इकडून पण शॉर्टकट आहे जायला. तर आजूबाजूला बघाल तर संपूर्ण माळरान आहे इकडे देवरुख पट्ट्याला. आणि हे ताईचं गावसुद्धा माळरानावर येतं. तुम्ही आजूबाजूला बघाल की संपूर्ण माळरान आहे, हिरवंगार अगदी. आणि हा पाठून संगमेश्वर मार्गे काटवली देवरुख रस्ता आहे. काटवली मार्गे इकडे खाली गावं आहेत, सायले, काटवली, त्याच्यानंतर सोनवडे, अशी बरीचशी गावं आहेत या रस्त्याला. हा रस्ता बऱ्याचशा गावांना जोडला जातो खाली. सांगितलंय गणपती.
भाताचे मूठ नेणारा
<laughs> लवकर
लावणीतले रोप हात गाडीवरून नेतोय.
गवलन नाही आहे, तुमच्याकडे पडतोय काय? तू गावी आहेस काय?